मी ध्रुव भालचंद्र भदाने, मी विकासरत्न सरकार साहेबराव कृषी महाविद्यालय दोंडाईचा येथील चतुर्थ वर्षाचा विद्यार्थी आहे. तर मित्रांनो, आज आपण माहिती घेणार आहोत एका अत्यंत महत्त्वाच्या शेतीपूरक व्यवसायासंबंधी. तो शेतीपूरक व्यवसाय म्हणजे दुग्ध व्यवसाय. दुग्ध व्यवसाय हा सर्व शे संपूर्ण शेतीपूरक व्यवसायांमध्ये एक अत्यंत महत्त्वाचा आणि फायदा देणारा व्यवसाय समजला जातो. पण कोणताही व्यवसाय तेव्हाच फायदा देऊ शकतो जेव्हा तो व्यवसाय करणाऱ्या व्यक्तीला त्या व्यवसायासंबंधी सर्व प्रकारचे मूलभूत ज्ञान आणि मूलभूत गोष्टींची माहिती असेल. तसेच दुग्ध व्यवसायाच्या बाबतीत आहे. तर चला जाणून घेऊयात दुग्ध व्यवसायातील मूलभूत गोष्टी कोणकोणत्या आहेत. तर त्यातली गोठ्याची जागा आणि गोठ्याची बांधणी, जनावरांसाठी पिण्याचे पाणी आणि सिंचनासाठी पाणी, त्यानंतर वीज, जमीन आणि जनावरांसाठी चारा, त्यानंतर दुग्ध उत्पादनांचे मूल्यवर्धन, त्यानंतर दुग्ध उत्पादनांसाठी बाजारपेठ, जनावरांची जात आणि सगळ्यात शेवटी स्वच्छता. तर मित्रांनो, आता आपण या सर्व मूलभूत गोष्टी जरा विस्ताराने पाहूया. त्यात पहिली मूलभूत गोष्ट होती आपली गोठ्याची जागा आणि बांधणी. तर गोठा एका उंच जागेवर असावा, गोठ्यातनं पाण्याचा निचरा व्यवस्थित व्हायला हवा. त्यानंतर गोठा हा कमी उताराचा असावा जेणेकरून जनावरांचा पाय निसटणार नाही आणि गोठ्याची बांधणी ही पूर्व पश्चिम दिशेला असावी. दुसरा महत्त्वाची गोष्ट होती आपली पाणी. जनावरांना पिण्याचे पाणी स्वच्छ आणि स्वच्छ पाणी गोठ्याच्या जवळजवळ उपलब्ध असायला हवे. त्याच्यानंतर गोठ्याचा पाण्याचा जो हौद आहे दर आठ दिवसांनी त्या व्यवस्थित धुतला जायला हवा आणि दर पंधरा दिवसांनी त्या हौदात किंवा त्या पाण्यात पोटॅशियम परमॅंगनेटचे खडे मिसळले जायला हवेत. त्यानंतर वीज होती. वीज आजकालच्या आधुनिक गोठ्यांमध्ये वीज हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. तर कोणत्या कोणत्या प्रकारे विजेचा आपण वापर करू शकतो गोठ्यामध्ये? तर सगळ्यात आधी जनावरांना थंडावा देण्यासाठी स्प्रिंकलरसाठी या विजेचा वापर होतो. त्यानंतर कुट्टी मशीनसाठी कुट्टी यंत्राला वापर होतो. त्याचबरोबर शीतयंत्रामध्ये देखील वीज विजेचा वापर होत असतो. त्यानंतर आहे जमीन. जनावरांना बारमाही चारा उपलब्ध होण्यासाठी स्वतःची जमीन असणे खूप फायद्याचे ठरते. त्यामुळे जनावरांना बा वर्षभर हिरवा आणि सुका चाऱ्याची आपल्याला व्यवस्था करता येते आणि आपले जनावर जे आहेत ते एकसारखं. यानंतरचा आपला महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे दुग्ध उत्पादनांचे मूल्यवर्धन. मित्रांनो, जर शेतकऱ्यांनी फक्त दूध विकण्यापेक्षा जर दुधाचं मूल्यवर्धन केलं आणि त्याची बाजारपेठेत जर विक्री केली तर आपल्याला अधिक प्रमाणात फा फायदा होताना दिसतो. तर दुधाचं मूल्यवर्धन कशा प्रकारे करायचं? तर आपण दुधाचं मूल्यवर्धन करू शकतो म्हणजे दुधाचं पनीरमध्ये रूपांतर करू शकतो, दुधापासून दही बनवू शकतो, ताक बनवू शकतो आणि ते आपण बाजारपेठेत जर विकलं तर त्यामुळे आपल्याला नक्कीच उत्तम प्रकारे नफा मिळू शकतो. त्यानंतर आहे जनावरांची जात. दुग्ध व्यवसायात जनावर आपण कोणत्या प्रकारचं जनावर वापरतोय हे खूप महत्त्वाचं ठरत असतं. तर बऱ्याच लोकांना वाटतं की बाहेरचे जातीचे जनावर जर आणले तर आपल्याला अधिक प्रमाणात फायदा होतो, पण आपण आपल्या प्रका आपल्याकडचेच आपल्या स्थानिक पातळीवरचे जे जाती आहेत त्यांना योग्य प्रकारे योग्य प्रकारे त्यांचा सांभाळ केला, योग्य प्रकारे एकसारखा चारा दिला तर त्या बाहेरील जातींप्रमाणेच अधिक प्रमाणात दूध उत्पादन देऊ शकतात. त्यानंतर आहे बाजारपेठ. आता आपण दुग्ध उत्पादने तयार केली, चांगल्या प्रकारचं दूध केलं, पण बाजारपेठ जवळ असणं हे खूप महत्त्वाचं आहे. बाजारपेठ जवळ असल्यामुळे आप सगळ्यात महत्त्वाचा आपल्याला साठवणुकीचा जो खर्च येणार आहे तो कमी होत असतो. त्यानंतर वाहतुकीचा खर्च वाच वाचतो आणि एकूणच आपला याच्यामुळे फायदा होत असतो. आणि सगळ्यात शेवटचं आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छता. जनावरांची स्वच्छता आणि गोठ्याची स्वच्छता ठेवणं एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामध्ये आपण काय काय करू शकतो स्वच्छतेमध्ये ते आपण बघूया. ज्या गोठ्याच्या भिंती असतील त्या गोठ्याच्या भिंतींना दरवर्षी वर्षातनं एकदा चुना आपण लावायचा आहे, जेणेकरून भिंती ज्या आहेत त्या स्वच्छ राहतील. त्यानंतर जर आपल्याला गोठ्यामध्ये जर किड्यांचा प्रादुर्भाव दिसत असेल तर आपण ब्युटॉक्स औषधाची फवारणी करू शकतो. त्याचबरोबर मच्छर किंवा माशांचा प्रादुर्भाव जास्ती दिसल्यास आपण गोठ्यामध्ये गोवऱ्यांचा धूर करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट की गोठ्यातनं जे मलमूत्र निघणार आहे त्याचा व्यवस्थित निचरा व्हायला हवा आणि जे उकिरडा आहे तो गोठ्यापासून थोड्या अंतरावर अंतरावर राहायला हवा. एकूणच या सगळ्या मूलभूत गोष्टींचा शेतकऱ्यांनी.